नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण काढलेल्या शेतकरी आक्रोश मोर्चाचा आवाज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचला असून यामुळेच शिवसंकल्प यात्रेची सुरुवात ही शिरूर मतदारसंघातून होत आहे असं म्हणत अमोल कोल्हे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे.
मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय हे शिवसंकल्प अभियानाची सुरुवात शिरूर लोकसभा मतदारसंघातून करतायत, याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून स्वागत करतो. जो शेतकरी आक्रोश मोर्चा निघाला, या आक्रोश मोर्चाचा आवाज हा माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचला आहे असं मी मानतो. त्यामुळेच ही सुरुवात शिरूर लोकसभा मतदारसंघातून होते. माननीय मुख्यमंत्री महोदय शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हा जर शासकीय कार्यक्रम असता तर मला वाटतं जास्त आनंद झाला असता, शेतकऱ्यांच्या समस्या जास्त तातडीनं सोडवण्यासाठी याची मदत झाली असती. पण माननीय मुख्यमंत्री येतात, माननीय मुख्यमंत्री महोदयांना हेच विनंती आहे की आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर जे निर्यात बंदीनी संकट ओढवले, या निर्यात बंदीच्या विरोधात ठोस आणि ठाम पावलं उचला, केंद्राकडे तसा आवाज उचला, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईट द्या आणि त्याचबरोबर दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट 5 रुपये अनुदान द्या, तर शिवसंकल्प हे जे आपल्या अभियानाचं नाव आहे ते सार्थ राहील.
टेल्सला असेल त्याच.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.